Bigg Boss Marathi season 6साठी लोक खूप जास्त एक्सायटेड आहेत. हे गेल्या काही दिवसांपासून खूप सारे व्हिडिओज यूट्यूबवर येत आहेत बिग बॉसबद्दल आणि त्याच्यावर जे काही कमेंट्स येत आहेत आणि त्याच्यावरून कळतं देखील की लोक किती एक्सायटेड आहेत, त्यांना किती एक्सपेक्टेशन्स आहेत बिग बॉसवाल्यांकडून. तर त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत की नक्की होस्ट कोण असणार आहे, की होस्ट चेंज झालाय, परत महेश मांजरेकर आलेत नाही आलेत, रितेश देशमुखच करणार आहे की काय, कुठल्या तारखेला चालू होणार आहे, या संपूर्ण गोष्टीवर आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कारण की लोकांचे जे काय प्रश्न आहेत ते आता सुरू झालेले आहेत. कारण की bigg boss marathi season 5 हा 70 दिवसातच हिंदी सीझनमुळे थांबवण्यात आला होता आणि त्याच्याच काहीतरी एक रोष पण आहे आणि लोक एक्सायटेड देखील आहेत की बाबा हा जो 6वा सीझन जो येणार आहे मराठीचा, त्यामध्ये आम्हाला 100 दिवस बिग बॉस बघायला मिळेल आणि खूप जास्त चांगल्या प्रकारचे कंटेस्टंट हे आपल्याला तिकडे बघायला मिळतील, अशी ही अपेक्षा प्रेक्षकांकडून केली जात आहे. आणि त्यावरच आपण आता बोलूया. चला मुद्द्याकडे वळूया. मुद्दा असा आहे की यावेळेस bigg boss marathi season 6चं होस्टिंग कोण करणार आहे? तर मित्रांनो, महेश मांजरेकर सर वापस येणार नाहीयेत. आपले रितेश भाऊच यावर्षी देखील bigg boss marathi season 6चं होस्टिंग करणार आहेत. कारण की हा जो कॉन्ट्रॅक्ट होत असतो हा दरवर्षी एका एका वर्षासाठी नसतो होत, हा 2, 3, 4 वर्षांसाठी होत असतो. आणि ॲटलिस्ट मला वाटतंय हा जो पहिला सीझन गाजलाय bigg boss marathi season 5वा, तो रितेश देशमुखच्या पहिल्या होस्टिंगमध्ये, त्यामुळे मला नाही वाटत की होस्ट चेंज होईल. आणि तुम्ही देखील अपेक्षा करू नका की होस्ट चेंज होईल, कारण की येणारा काळ हा युवांना टार्गेट करूनच आपण खूप सारे प्रोग्राम्स हे बघणार आहोत. आणि युवांना देखील टार्गेट केलं होतं bigg boss marathi season 5मध्ये. आणि मी खूप व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं bigg boss marathi season 5च्या अगोदर की यावेळेसचा जो सीझन असणार आहे तो यंगस्टर्सचा असणार आहे आणि येणारे 1-2 सीझन देखील यंगस्टर्सलाच फोकस करून बनवण्यात येणार आहे. कारण की हिंदीमध्ये जर तुम्ही बघितलं तर ज्याची फॅन फॉलोईंग जास्त आहे किंवा बाहेर त्याची खूप जास्त चर्चा चालू आहे, जे यूथमध्ये खूप जास्त पॉप्युलर आहेत, अशा लोकांना आणायचा प्रयत्न तिकडे होत असतो. आणि तीच सेम गोष्ट bigg boss marathi season 6मध्ये देखील आपल्याला बघायला मिळणार आहे आणि ती 5व्या सीझनपासून सुरू झालेली आहे आणि यंग सीझन्स हे आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमचा होता की तारखेला, कुठल्या तारखेला हा bigg boss marathi season 6चा सीझन चालू होऊ शकतो. तर मित्रांनो, गेल्या वर्षी जी चूक झाली, म्हणजे कुठली चूक झाली तर खूप लेट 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 करत गेले. ही रितेश देशमुखच्या डेटमुळेच ते पुढे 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 गेलं आणि त्याचा घोळ असा झाला की हिंदी आणि मराठी क्लॅश होणार होतं. आणि ती गोष्ट यावर्षी ते खूप काय म्हणतात त्याला, ते चटका लागल्यानंतर ते ताक देखील फुंकून पितो आपण, त्या पद्धतीने यावेळेस खूप आधी म्हणजे ऑलमोस्ट मला असं वाटते 1.5 महिना अगोदर जे लास्ट टाइम जे काही सुरू झालं होतं बिग बॉस 28 जुलैच्या आसपास, तर त्याच्या अगोदरच 1-1.5 महिना अगोदर चालू होण्याची शक्यता आहे. मग मेच्या एंडिंगला देखील चालू होऊ शकतं किंवा जूनच्या मिडमध्ये देखील चालू होऊ शकतं हे बिग बॉसचं सीझन. आणि आता बघता बघता मी तुम्हाला सांगतो 2-3 महिने असे पटापटा निघून जातील आणि तोपर्यंत आपलं bigg boss marathi season 6 देखील आलेला असेल आणि लोक त्यासाठीच खूप जास्त एक्सायटेड आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही खरंच गेल्या वर्षी जे प्रेम हे यूट्यूबर्सला दिलं होतं, जे रिव्ह्यूज करतात, जे काही गोष्टी सांगतात, जे काही इन्फॉर्मेशन देतात, त्याच्यावर तुम्ही जो काही सपोर्ट संपूर्ण यूट्यूबर्सला दाखवला त्याबद्दल धन्यवाद. आणि अपेक्षा करतो की येणाऱ्या काळामध्ये खूप सारे यूट्यूबर्स येतील बिग बॉस मराठीवर स्पेशली बोलण्यासाठी, कारण की हिंदीमध्ये जर बघितलं तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे माणसं आहेत जे खूप बोलतात आणि खूप लोकांना, खूप कंटेंट क्रिएटरकडे खूप जास्त सबस्क्रायबर बेस आहे. तर असाच मराठीमध्ये देखील खूप साऱ्या लोकांना मोठा करावं आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेने. तर मित्रांनो, हीच होती माझी एक छोटीशी अपेक्षा. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे bigg boss marathi season 6 मध्ये तुम्हाला काय काय बघायला आवडेल नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.